वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. तर बघा, आज माझं कोर्टाचं काम लवकरात लवकर संपलेलं आहे. त्याच्यामुळे मी कोर्टाच्या समोरच आपली जहांगीर आर्ट गॅलरी आहे आणि मी तिकडे आलेली आहे. तिकडे माझ्या मित्राचं, नीरज गुप्ता ह्या मित्राचं एक्झिबिशन लागलेलं आहे. 19 मेपर्यंत हे एक्झिबिशन आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे आणखीन एक मित्र सरकार म्हणून, तापस सरकार म्हणून आहेत, त्यांचंसुद्धा दोघांनी मिळून ते एक्झिबिशन लावलेलं आहे. तर तापस सरकारच्या ज्या कलाकृती आहेत त्या मेटल फॉर्ममध्ये आहेत आणि जे माझे फ्रेंड आहेत नीरज गुप्ता, त्यांच्या कलाकृती ह्या ग्रेनाईटमध्ये आहेत, मार्बलमध्ये आहेत आणि खूप छान कलाकृती आहेत. तर आपण आधी माझ्या मित्राला भेटूया, त्याच्याशी गप्पा मारता मारता त्याच्या कलाकृतींची सुद्धा स्तुती करूया, पाहूया आणि आपल्या नजरेतून आपल्याला ती कलाकृती काय वाटते आणि त्यांच्या नजरेतून, म्हणजे एका कलाकाराच्या नजरेतून ती कलाकृती काय आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर हे आहेत माझे friend नीरज गुप्ता.
Hello, hello dear friends. You are welcome to the beginning of very thought-provoking, important works of art called sculptures. And as you can see,
आपने मुझे पूछा था ये.
<laughs>
मला ह्यांनी हे विचारलेलं आहे, तुम्हाला काय वाटतं? तर मी म्हटलं हे मला जग वाटतं, गोल मटोल, आणि त्याच्यामध्ये म्हणजे गोल जग वाटतं आणि त्याच्या आतमध्ये सुद्धा गोल मोटल काय वाटतं. म्हणजे जगामध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळ्या तऱ्हेची लोकं असतात नाही का, तशाच पद्धतीचं मला हे वाटलं. परंतु एक कलाकाराच्या दृष्टिकोनातून त्यांना काय वाटतं ते आपण जाणून घ्या. आपकी दृष्टिकोन से क्या है बता दीजिए. मतलब
देखो, आर्ट फॉर्म्स जो हैं वो सजेस्टिव होनी चाहिए. तो इस पर्टिकुलर आर्ट फॉर्म की जो इंस्पिरेशन थी वो जो एटम्स होते हैं, एटम्स, उनका जो मूवमेंट होता है, उससे जो वेव पैटर्न्स बनते हैं, तो क्योंकि they are the fundamental to human existence, क्योंकि हमारे किसी भी चीज़ का जो फंडामेंटल, जो बिल्कुल बेसिक आर्टिकल है वो तो एटम ही है. तो इसलिए उसका मूवमेंट से इंस्पायर होकर के ये आर्ट फॉर्म बनाई गई, which is original authentic Indian art form.
Okay, तो ये आप कैसे बनाते हो? मतलब आपका रूटीन क्या होता है ये बनाने का, एंड कितना टाइम आप लेते हो, कितना टाइम आप काम करते हो?
ओह, बहुत लंबा उसके लिए तो <laughs> चीज़ें हैं, बट it टेक्स काफ़ी इसमें समय लगता है, more than 6 months to make one work like this.
अच्छा, मतलब कैसे उसका अच्छा, म्हणजे हे एक गोष्ट बनवण्यासाठी कलाकाराला 6 महिने कमीत कमी लागलेले आहेत. तर दिन में कितना टाइम काम करतो की कभी भी? मतलब कलाकार हा मुडी असतो है ना, कलाकार ऐसे मुडी ही रहता है, कभी भी उठ के रात को भी काम करता है, दिन को भी काम करता है.
कभी कभी या बिल्कुल, यस यस यस.
कलाकारांचं काही खरं नसतं, कलाकार फार विक्षिप्त असतात आणि खूप मुडी असतात, त्यांच्या मूडनुसार काम करतात. ये बताइए, ये क्या है ये?
ये अलग अलग जैसे बताया कि आर्ट फॉर्म्स हैं, तो मेरा जो बेसिकली आर्ट फॉर्म्स हैं वो ऑर्गेनिक आर्ट फॉर्म और ज्योमेट्रिक आर्ट फॉर्म का ब्लेंड है.
अच्छा,
तो इस हिस्से में जो आप देखते हैं वो ऑर्गेनिक आर्ट फॉर्म्स की एक जुगबंदी है, जो कहते हैं ना कि ऑर्गेनिक आर्ट फॉर्म्स आप समझते होंगे।
हाँ हाँ हाँ
और पीछे जो है वो जो दूसरी मेरी मिक्स मटेरियल की फॉर्म्स हैं वो ज्योमेट्रिक आर्ट फॉर्म्स की वो हैं composition.
ओके. तो आप नेचर को and
Yes, nature and science, हम दोनों को।
science को एक म्हणजे ह्यांनी नेचर आणि सायन्सला एकत्रित केलेलं आहे आणि खूप छान बघा आर्ट फॉर्म आहेत त्यांचे.
<laughs>
आप कुछ खास आपकी पसंदीदा कोई आर्ट फॉर्म दिखाना चाहोगे हमारे दर्शकों को?
हमारी सारी पसंदीदा, आप बताइए आपको कौन सा सबसे ज़्यादा अच्छा लगे, जिससे आप सबसे ज़्यादा लगा ये ऐसी ऐसी।
फिर भी आपकी मुझे लगा एक मैं दिखाती हूँ आपको. एक तो मुझे ये समझ में नहीं आया ये क्या है, अगर आप समझाना चाहोगे तो आपकी नज़र से तो बता दीजिए.
मैंने जैसे आपको बताया कि हाँ, जैसे मैंने आपको बताया कि बेसिकली इसका थॉट प्रोसेस तो वही है कि एटम का जो मूवमेंट होता है उससे जो वेव पैटर्न्स बनते हैं, पर इसमें हमने कुछ नेचुरल एलिमेंट्स जैसे सोचने के लिए मजबूर करते हुए, जैसे ट्री के लीव्स होते हैं, तो एक जो नेचर की जो एग्जिस्टेंस है उसको उसमें ऐड करने का कोशिश किया कि वहाँ से हम मतलब जो हमारा प्रेजेंट है, जो हम ये ह्यूमन या पेड़ जो बने वो कहाँ तक पहुँचे, वो एक दिखाने का इसमें कोशिश की गई है।
स्टैंड स्टैंड here ना, स्टैंड दर्शकों को. ये बहुत अच्छा लग रहा है ये, मतलब इसका ऐसे बनाने को कितना टाइम लगा था?
Thank you. ये मॉडल्स हैं इसमें तो मतलब ये कंटिन्यूस होते रहते हैं, जैसे हम बड़े कामों के लिए मॉडल्स बनाते हैं।
मतलब जैसे आपको, हाँ, मतलब आपका सब्जेक्ट.
पिछले 15-20 सालों से हम इन मॉडल्स पे काम कर रहे हैं।
अच्छा
तो अलग अलग छोटे छोटे वर्क्स जो हैं वो बड़े कामों के लिए जैसे कि मॉडल्स बनते हैं, तो किसी को भी चाहिए होगा तो we can make bigger works.
अच्छा. अच्छा, नहीं तो आप जो सब्जेक्ट है, आपके जो सब्जेक्ट है वो एट अ टाइम एक सब्जेक्ट पे काम करते हो कि मतलब अलग अलग सब्जेक्ट पे काम करते हो?
Of course. हाँ, ये जितने काम आप देख रहे हो ये मॉडल्स पिछले 15-20 साल के वर्क्स हैं।
हां. अच्छा, म्हणजे 15-20 वर्षापासूनचं ह्यांचं हे काम आहे. आणि यांचं म्हणजे मेन जे आहे ना, यांची प्रत्येक कलाकाराची ना एक बेसिक थीम असते. एक बेसिक थीममध्ये तो कलाकार काम करतो आणि त्या बेसिक थीममध्ये ह्यांचं जे आहे ते न्यूक्लिअर जे आहे, त्यांनी जे सांगितलं, आपकी बेसिक थीम मुझे लगता है वही है, न्यूक्लिअर DNA. DNA म्हणजे जे DNA basic theme असते ना DNAची, एकात एक गुंफलेलं गुंफण, त्या टाईपचंच मला आर्टवर्क जास्त दिसते राईट?
या
तर प्रत्येक कलाकाराची ना एक अशी थीम असते, तो आपल्या थीमवर काम करतो. तर I think नीरज गुप्ताची थीम ती न्यूक्लिअर बेस आहे, नाही बरोबर?
yes.
Right. <laughs> आणि आपने मुझे पूछा था मुझे क्या अच्छा लगा, मुझे ये बहुत अच्छा लगा.
अच्छा, ये Oh that is great.
I love this. And खरंच आता जगाला ना खरंच बुद्धाची गरज आहे, युद्धाची नाही.
ये असल में एक दिल्ली में एक जगह है बुद्धा जयंती पार्क।
तर
अभी आपने सुना होगा हमारे प्रधानमंत्री ने एक एक क्या कहना चाहिए, उन्होंने एक मंत्र दिया था इंडिया को, एक पेड़ माँ के नाम। तो वो वहाँ पे ये 12 फुट का स्कल्पचर लगा हुआ है दिल्ली में बुद्धा जयंती पार्क में। ठीक इसका, हाँ, या वो इसके बिल्कुल इसके पीछे ही प्रधानमंत्री जी ने वो पेड़ लगा के एक पेड़ माँ के नाम मुहिम शुरू करी।
अच्छा, ये 12 फुट का है, सेम आपने उसको डमी बनाया है. अच्छा अच्छा, ओके. अच्छा, तर एक 12 फुटाचं म्हणजे हे मला वाटतं 2 फुटाचं असेल, 1.5 फूट का होगा ये?
या
दीड नाही, 2 फुटाचं असेल. खालून जर आपण इथून जर मोजलं तर ते 2 फुटापर्यंत होईल. तर ह्यांनी त्याची प्रतिकृती बनवलेली आहे 2 फुटाची. आणि जे दिल्लीला आहे ते आहे 12 फुटाचं. आणि त्या 12 फुटाच्या त्या याच्या पाठीमागे एक प्रधानमंत्रीजीने आपलं एक झाड लावलेलं आहे, रोप लावलेलं आहे आणि एक झाड आईच्या नावे ही मोहीम त्यांनी सुरू केली होती. तर तिथून त्यांनी प्रेरणा घेऊन, नीरजने तिथून प्रेरणा घेऊन हे छानपैकी एक शिल्प बनवलेलं आहे. आणि हे मला आवडलेलं, म्हणजे मला फार आवडलं हे. आणखीन वो भी आपका ही है ना, मेटल के साथ वो?
हाँ, वो मतलब मिक्स मटेरियल में ज्योमेट्रिक
तर
आर्ट फॉर्म्स की कंपोजिशन है।
ये
ये तो हमने खैर ये this is my work only, पर हमने एक भगवान की स्तुति करते हुए यहाँ लगाया है।
ओके. अच्छा, तो इसका कोई मीनिंग, मतलब ऐसा कुछ मीनिंग नहीं आपने उसको?
ये आपके सब महाराष्ट्रियंस जो घरों में होते हैं, क्या कहते हैं आप इनको?
हाँ, राइट. ज्योतिबा भी बोलते हैं, फिर खंडोबा.
खंडोबा है।
तर नीरज गुप्ता जरी आपले नॉर्थ साईडचे असले, ऐका <laughs> बघा, नीरज गुप्ता हा नॉर्थ साईडचा आहे, आपल्या इकडचे महाराष्ट्राचे नाही आहेत ते, परंतु महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये त्यांनी एक्झिबिशन केलं आहे.
तो हमने उनको इनवाइट किया है।
परंतु आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत जे आहेत खंडोबा राया, त्यांचं पूर्णपणे त्यांनी इतकं छान हे शिल्प बनवलेलं आहे. तर thank you very much Neeraj, आपने महाराष्ट्र में एग्जीबिशन करके महाराष्ट्र के जो ये आराध्य दैवत है हमारे, तो इसको आपने इतनी अच्छी तरह से.
या तो हमने उनको उनका आह्वान किया है कि आप जो है यहाँ पे आके हमें आशीर्वाद दीजिए।
Okay, thank you, thank you very much. And geometrical जर तुम्ही बघितलं तर बघा म्हणजे हे कशा पद्धतीचे शिल्प आहेत, हे असे शिल्प त्यांनी केलेले आहेत. खूप सुंदर एक्झिबिशन आहे आणि तुम्हाला खरंच इथे एक्झिबिशनला तुम्ही या आणि हे एक्झिबिशन बघा. हे बघा, खूप छान एक्झिबिशन आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि एक्झिबिशनला या इकडे आणि हे कलाकारांना प्रोत्साहन द्या, या त्यांच्या कलाकृती बघा, त्यांच्याबद्दल त्यांची स्तुती करा आणि तुम्ही ही कलाकृती खरेदी करूनसुद्धा त्यांना तुम्ही प्रोत्साहन देऊ शकता. त्याचा काय रेट्स वगैरे?
तो कम से कम उनको यहाँ आना चाहिए, देखना चाहिए। मुझे बेचना नहीं है यहाँ पे, ठीक है, मैंने रखा है बेचने के लिए। I am not very keen to sell these work,
Actually नीरजचं असं म्हणणं आहे की तुम्ही या इथे खरेदी करू नका, परंतु कलाकृती कसं असतं माहिती आहे का कलाकाराला, हां नाही कसं आहे माहिती आहे का, कलाकाराला ना दाद पाहिजे असते, दाद म्हणजे नाही, कलाकार ना सिर्फ वो प्रशंसा का बहुत भूखा होता है.
क्योंकि ये काम आपको दोबारा नहीं देखने को मिलेंगे। यहाँ जहांगीर आर्ट गैलरी का जो इंचार्ज है वही।
तर तुम्ही इथे नक्की या, कलाकारांना सपोर्ट करा, जमलं तर तुम्ही खरेदी करा, नाही खरेदी केलं तरी प्रशंसा करा.
खरीदने क्या ज़रूरी नहीं है, का ज़रूरी है <laughs> क्योंकि आप आके और जो चीज़।
कला और कुछ